हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर असेच मजेत राहा आणि माझे नवनवीन छान छान युजफुल आयडियाज पाहत राहा. तर तुम्ही आत्तापर्यंत अशी तार गरम करून काय करायचं आहे हे तर कधी पाहिलंच नसेल, हो ना? बरोबर. मग काय करायचं आहे आता आपण व्हिडिओमध्ये पाहूयात. तर ही तारेची घासणी मी एकदम गरम करून घेतलेली आहे. लालसर रंग येईपर्यंत 5 मिनटं गॅसवर ठेवली की लगेच गरम होते. आणि स्वयंपाक तर करतो आपण, स्वयंपाक करतानाही आपली अशी भांडी चिकट होतात तेलाने, लवकर निघत नाहीत, किती वेळ घासलं तरी पण निघत नाहीत. मग आता त्यासाठी आपल्याला एक आयडिया करायची आहे. एक 5च मिनटात या घासणीने भांडे घासले एकदम चकाचक भांडे निघणार आहेत. तर मग त्यासाठी काय केलेलं आहे, आपण गॅसवर घासणी गरम करून घेतलेली आहे आणि एक बर्फाचा तुकडा टाकलेला आहे कढईमध्ये, तेलकट कढईमध्ये. आता त्यानंतर त्याच्यामध्ये टाकलं आहे हार्पिक 1 चमचाभर आणि हे पण गरम करून घेतलं आहे थोडंसं. घासणीत आपण अगोदर गरम करून घेतली होती ना, त्यामुळं त्यात ते गरम करून घेतलं बर्फ आणि हार्पिक. त्यामुळे हे पहा अशा वाफा निघू राहिल्यात. आणि त्याचबरोबर 1 चमचा मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून झालं की हे अशा पद्धतीने एकदम हलक्या हाताने आपल्याला घासून काढायचं आहे. तर हे पहा, एकदम हलक्या हाताने घासायचं, जास्त जोर लावायचं नाही किंवा जास्त खसाखस घासायचं नाही. तुमची काळी कुट्ट झालेली कढई एक 5 मिनटात एकदम नवी कोरी दिसेल. तर मैत्रिणींनो, ही आयडिया वापरून पहा. मग आवडली का नाही आयडिया, वाटली का नाही युजफुल? तर मग अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि छान छान कमेंट द्या, जेणेकरून मला तुमच्यासाठी अजून नवनवीन व्हिडिओ घेऊन येता येतील.